तुमचं आपलं Sagan lande YouTube चॅनलवरती मनापासून सर स्वागत. मित्रांनो, आज आपण जाणार आहेत उंडे घेऊन, म्हणजे चतुर्थीला शेताला उंडे दाखवतात, ते कसे दाखवतात ते आपण व्हिडिओमध्ये बघणार आहेत. चला मग आपण जाऊया उंडे दाखवायला. मित्रांनो, आपण आता डायरेक्ट बुलेटवरती जाणार आहेत. मित्रांनो, आता राहुलने नवीन गाडी घेतली हंटार. ह्या गाडीवरती आपण आता शेतावरती जाणार आहेत. आणि इकडं आपाची गाडी बजाज. आता गाडी आपण काढलेली जस्ट, आणि तुम्ही बघू शकता आता स्टंट मारून येतोय राहुल बघ. आणि उंडे घेऊन गेलेले गुरुजी पुढं. चला मग बसूया गाडीवरती आपण आता. आणि उंडे घेऊन गेले सर पुढं, लांडे सर उंडे घेऊन गेलेत. आणि मग ते आले का आपण निघणार आहेत लगेच. आणि आपलं शेत काही 1 किलोमीटर अंतर असेल, 1 किलोमीटर अंतर होते. आणि तिकडे आपण उंडे घेऊन जाणार आहेत. गुरुजी आले आता उंडे दाखवून. आता मारुतीला पहिले उंडे दाखवायचे असतात आणि मग आता आपण शेताकडे डब्यामध्ये उंडे आहेत. आणि चला मित्रांनो, आता बघा आपली बुलेट निघालेली, हंटर गाडी निघालेली. आता पुढे आपण समोरच. आता इकडे म्हणजे आपला स्पीड जरा कमीच आहे, पण मग चालू आहे आपण पुढे शेतावर. फायरिंग सुद्धा लय सुपर आहे रे, मस्त एकदम गाडी आहे, छान वगैरे. कमीत कमी मित्रांनो 1 किलोमीटर अंतरावर असं असू शकते आपलं शेत, कारण 1 किलो धरायचं 1 किलोमीटर. तर किती असेल मास्तर तो अंदाज? 1 किलोमीटर. गुरुजी म्हणतात 1 किलोमीटर असेल, तर माझ्या अंदाजानं 1च किलोमीटर असेल. मित्रांनो, आपण आता सुरुवातीला शेताला दाखवायच्या आधी आपण देवाला निवड दाखवतो आधी. चला मग मंदिराकडे जाऊ आणि मग तिथल्या देवाला आपण उंडे दाखवू. हे बघा मास्तर घेतले हातामध्ये उंडे घेऊन चाललेले मास्तर, उंडे घेऊन शेताकडे दाखवायला. गुरुजी तर पुढे झाडामध्ये दिसेनच फार आता. मित्रांनो, ह्या आमच्या गावातले भैरवनाथाचे मंदिर आणि कुलदैवत म्हणून ओळखला जातोय. हे आमच्या गावातले मंदिर आहे इथं भैरवनाथाचं. आणि चतुर्थी दिवशी म्हणजे प्रत्येक माणूस म्हणजे देवाला उंडे मोदक असे दाखवले जातात आणि नंतर मग शेताकडे नेले जातात. मग हे बघा आत्ता मंदिराकडे फायनली आपण पोचलेले.
लाईट गेलेली आहे असं वाटते. तर मंदिरात अंधार आहे असं. मित्रांनो बघा, भरपूर अशी लोकांनी उंड दाखवलेले आणि असं म्हणजे प्रत्येक जण म्हणजे गावातून उंडे घेऊन आहे आपले भैरवनाथला दाखवले जातात. चला मग आता आपले दाखवून झालेले आहेत. आता आपण सरळ शेताकडे. चला मित्रांनो, आता आपण निघालो आपल्या शेताकडे. समोरचा आपला हा रस्ता आपल्या शेताकडे जातोय आणि आता आपण मुक्ताईला म्हणजे शेतामध्ये मंदिर आहे आमचं छोटंसं, तिथं आपण निवद आपला उंड दाखवून मग शेताला दाखवणार आहे.
थांबव इथं. उद्या पण
चला मित्रांनो, इथं थोडे दाखवायला लागणार आहेत. इथं कुठं?
देवाला देतो ना.
हां, हे इनामाचे तिकडे खाली देवी. तर इथं असं रोडवर ठेवलेले आहेत आपण.
त्याला काय म्हणतात? पाच पावले म्हणतात, सांग ना.
म्हणजे पाच पावली, इकडं पाच पावली केली.
दाखवायची आहे.
आणि हा पाहू शकता तुम्ही जॅकी चान, याला ओळखतात का नाही तुम्ही? ओळखता असेल कमेंटमध्ये मला सांगा. गाडी बिडी आता नवीनच घेतलेली त्यांना, म्हणजे आता महिना झाला असेल. आणि हे बघा, ही झाली पाच पावली यांची. इनाम राजाला दाखवलेले उंडे. चला मग निघूया, बसूया. आणि पावसाचं पण वातावरण झालेलं आहे बघा, आणि खूप असं दुखट पण आलेले, डोंगर पूर्ण दुकानात दाखवून गेलेले. याला मास्तर विचारत आहे बघा, सांडले होते परत उचलले त्यांना. चला मित्रांनो, निघालोय आपण आता रस्त्याला. आणि बाहेर पण असा थंडीचा गारण पाऊस थोडा बिरबीर चाललेच आहे. गाडीवरती म्हणलं का अनेक थंडी, पाऊस थोडा असला तरी जास्त लागतोय. इथं बघा बघ मास्तर. हा मित्रांनो, फायनली पोहोचले आता बघाडा. गुरुजी बघाड्याची पाना घ्यायला लागले.
आणि हा संपूर्ण म्हणजे आमचा लांडे कंपनीचं शेत आहे इकडे बघा संपूर्ण. आता आपण लावली आता इथं गाडी आणि इथून आपण जाणार आमच्या शेतामध्ये असलेले मुक्ताईचं मंदिर, तिथे जाणार आहेत. आणि मास्तर पुढे चाललेले आणि त्याच्या मागं आपण असे असे जाऊ. हे बघा, मास्तर चाललेले आणि इथं मंदिर आहे समोर आहे बघा. आणि चला रे, चल रे, तू काला मागं थांबलाय? त्यामुळं मास्तर सुद्धा आता थोडं थोडं असे असे चाललंय, म्हणजे आपण असे असे जायला पाहिजे, नाही तर मग आपलं काय दात राहणार नाही. हे बघा, मास्तर आणि मंदिर पोचाय गेला, आपण मागच आहेत अजून. चला, साहेब सुद्धा मागे, मॅनेजर साहेब आहेत, मॅनेजर साहेब आहेत, पण ते पारस मागे आहेत आता. त्यांनी काय पाण्यातून येता येईना, तर आपण जाऊ. मुक्ताईक पोचलेले ते बघा गुरुजी, मुक्ताईक पोचलो. शेतामध्ये मंदिर आहे आणि फायनली आता आपण मुक्ताईकडे पोचलेले.
हे काय पडलं रे?
कुठं?
हे?
इकडं ठेवायला लागत आहे बघा इथं पण. हे बघा.
दगड.
हा.
या शेंगदाणा नाही.
इथं बघ, इथं पाचाचे पानं असतात, आपली याचे पानं असतात बघायचे. हे बघ इथे येऊ. थांब इथं. फायनली पोचलो आपण आपल्या शेतामध्ये. आता डायरेक्ट वावरामध्ये जाणार आहेत आता बघायचे पानं घेऊन.
जर रे, ते तर पानात आहे पाना, तू वाटलं तरी डबा नाही मी राखणार तिथे, ती राखली बघ राहिलं.
हम्म. होय. तो बघायची पानं इथं आहे बघ.
मित्रांनो, हे बघा, फायनली आपण आता आपल्या शेतीसमोरच इथं आपण मास्तर निवद आपला उंडे दाखवणार आहेत. ही म्हणजे जुनी पारंपरिक पद्धत म्हणून बांधव उंडे दाखवले जातात. मित्रांनो, आता झालेले आपला फायनली इथं शेतामध्ये उंडे दाखवायचा कार्यक्रम चालू आहे.
मग थांब तुझं पहिले सगळे
हे बघा, हे यमुनाबाईचं शेत आहे, याचं काळाबाईचं शेत आहे आणि दोन्ही वावरं मिळून एकदाच उंडे दाखवले होते, म्हणजे दोन्ही वावरांचं एकत्रच करून उंडे दाखवायचा दाखवलेत. म्हणजे उंडे बनवून एकाच दोन्ही वावरं मिळून दाखवले जाणार आहेत उंडे. हे बघा मित्रांनो, फायनली आपण आपल्या शेतामध्ये वावराले उंडे कसे दाखवतो ते आपण तुम्हाला संपूर्ण व्हिडिओमध्ये दाखवणार आहेत. बघा, पाहू शकतात आपण आता. हे बघा, इकडे एक मोठं वावर आहे आणि खाली एक आहे. हे बघा, आणि छान असे म्हणजे ह्या वर्षी भात चांगली पाऊस बीस मापात पडलेले, त्याच्यामुळे भाता बिता चांगलेत. आणि थोडं डास बीस आहे ते बघा, पण हे डास तुंबायला आता वेळ नाही आपल्याला तेवढा. हे बघा, आत्ता फायनली बांधणं चालवले आपण उंड दाखवायला. हे बघा.
मध्यभागी दाखव.
हा, ठेवले कुठे ठेवायचे ते बघा, इथं ठेवलेले आहेत. पान बोगड्याचे आणि त्याच्यावरती
उंदीर केलेला आहे.
हा, उंदीर आहे, उंदीर आहे. आणि गुरुजी ते बाहेर असतात, ते गणपतीला गावाला आले सुट्टीमुळं आणि ते आता उंडे घेऊन आले ते शेतात. म्हणजे हे बघा, आणि शेजारी उंदीर आहे आणि हे उंडे तिकडे पाच. आणि फायनली मित्रांनो, पाऊस भरपूर आलेले आहेत. आता आपण पुढच्या शेताला दाखवणार आहेत तिकडं, राहुल लांडेच्या शेताला दाखवणार आहेत. फायनली मित्र, आता आपण मित्रांनो राहुल लांडे यांच्या शेतात आलोय. आपल्या शेताकडे आता दाखवून झालेले आहेत. आता राहुल दादाच्या शेताला दाखवा लागलेत, म्हणजे निघू उंडे दाखवायला लागलेत. बघा मित्रांनो, काही शब्द असं तुडकं मुडकं येतात, कारण निवद कधी कधी येतोय, कधी कधी उंडे. बांधे दाखव, बांधे दाखव, दोन्ही तिकडे दाखव. हे बघा, तर फायनली आता उंडे दाखवायचं काम चालू आहे.
पान सरळ पान टोक कुठे, पानाचा टोक पुढे कर. हा. फायनली नवीन गडे रे, त्याच्यामुळं मित्रांनो जमना ना, कारण नवीन असल्यामुळे त्याला उंड ठेवताच आलं नाही. हे बघा, हे राहुल लांडे यांचे शेत आहे आणि इथं उंडे दाखवून ठेवलेले आहेत. आणि बघा, असं भरपूर असं शेत आहे त्यांचं. मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगा मित्रांनो, आणि लाईक आणि शेअर करा विसरू नका. असंच तुम्हाला चांगलं आता पाऊस उघडला तर चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला मी दाखवीन. चला मग मित्रांनो, धन्यवाद. थांबू इथंच. Bye bye.